वित्तमंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं की अर्थव्यवस्थेचे आकारमान 1 ट्रीलीयन डॉलर करणार आहोत. राज्याच्या विकासाला आमचा पाठिंबा आहेच, त्या संदर्भात काही दुमत असण्याचं कोणाचं कारण नाही. पण हे 1 ट्रिलियनचं डॉलरचे हे गोंडस शब्द तुम्ही हा फुगवलेला आकडा दिसतोय अध्यक्ष महोदय. खरं तर अर्थव्यवस्थेचे आकारमान वाढवायचं असेल आणि महसूल, त्यासाठी महसूल आणणार कुठून? कारण राज्यात आता उद्योग राहिले नाही, राज्यातील उद्योग आता बाहेर चाललेले आहेत. तज्ज्ञांचा अहवाल झोप उडवणारा आहे अध्यक्ष महोदय, तरी तुम्ही जी ट्रिलियनची भाषा करताय हा खरं म्हणजे आकड्यांचा खेळ आहे आणि या राज्याला खड्ड्यात घातल्याशिवाय आकड्याचा खेळ राहणार नाही अध्यक्ष महोदय. पण आता राज्यात उद्योग राहिले नाहीत, राज्यात कोणी गुंतवणूक करत नाही, रोजगार नाही, उत्पादन नाही, राज्याची पूर्ण पिछाट झाली आहे. देशाचा विचार केला तर राज्याचा टक्का घसरलेला आहे आणि हे दुर्दैव असताना उत्पन्नात वाढ न करता पायाभूत सुविधा प्रकल्प उभारणे आणि कर्जाचा बोजा वाढवणे हे कितपत योग्य अध्यक्ष महोदय. कर्ज आणि व्याजापायी रुपयामधून जर 18 पैसे जात असतील तर भविष्यात यात किती वाढ होईल हे अध्यक्ष महोदय आता काही सांगता येणार नाही. मागच्या या संदर्भातही.